राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी वीस मे रोजी राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत हा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील उपस्थित होते. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांची वर्णी लागली आहे. विशेष म्हणजे भुजबळ यांना पुन्हा एकदा अन्न व नागरी पुरवठा खातं देण्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हे खातं तिसऱ्यांदा त्यांच्याकडे जाणार असल्यामुळे त्यांचा अनुभव आता सरकारला लाभणार आहे. छगन भुजबळ हे केवळ एक मंत्री नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रभावशाली ओबीसी चेहरा आहेत. मागील अनेक महिन्यांपासून ते पक्षाच्या कामकाजापासून दूर होते. मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांच्या नाराजीचे पडसाद सातत्याने दिसत होते. अनेकदा त्यांनी आपली नाराजी मीडियासमोर स्पष्टपणे मांडली देखील होती. महायुतीच्या सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना संधी न मिळाल्यामुळे ते नाराज होते. मात्र आता त्यांच्या पुनर्नियुक्तीमुळे राजकीय समीकरणे वेगाने बदलताना दिसत आहेत. राष्ट्रवादीचे अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी एकमताने भुजबळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. सात दिवसांपूर्वीच त्यांना याबाबत कळवण्यात आले होते, अशी माहिती समोर आली आहे. भुजबळ यांनीही या निर्णयाला दुजोरा देत मला एक ओळीचा संदेश मिळाला असे नमूद केले. हा संदेश ओबीसी समाजाला दिलेला एक स्पष्ट संदेश आहे की त्यांचं नेतृत्व पुन्हा केंद्रस्थानी आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. भुजबळ यांना मंत्रिमंडळात आणण्यामागे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे राजकारण आहे. सर्वोच्च न्यायालयानं महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. अशावेळी ओबीसी समाजातील प्रभावी नेत्याला बाजूला ठेवणं राष्ट्रवादी काँग्रेसला आणि परिणामी महायुतीला ते परवडणारे नव्हते. भुजबळ यांची प्रतिमा केवळ ओबीसी नेता म्हणून मर्यादित नाही, तर ते प्रशासन आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थेतही अत्यंत सक्षम असल्याचं वारंवार सिद्ध झालं आहे. त्यांची मंत्रिमंडळात पुन्हा एंट्री म्हणजे केवळ एक पदपूर्ती नव्हे, तर येणाऱ्या निवडणुकांसाठी पक्षाचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय. ओबीसी समाजाचे नेतृत्व मजबूत करून पक्षाने आगामी निवडणुकांसाठी आपली रणनीती स्पष्ट केली आहे. छगन भुजबळ पुन्हा चर्चेत आलेत आणि त्यांच्या पुनरागमनामुळे राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. आता मंत्रिमंडळाची बैठक होणार असून भुजबळ या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्री म्हणून सहभागी होणार आहेत. हा निर्णय पक्षासाठी राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा असून भुजबळांच्या माध्यमातून ओबीसी मतांची दिशा ठरवण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.